याला जे हे फुलं आलेत हे सात वर्षातून एकदा आलेत, म्हणजे आता आलेत ते याच्यानंतर परत सात वर्षांनी हे फुलं परत येणार आहेत. म्हणून ही जी कास पठाराची गर्दी आहे ती या फुलांनी ओढून आणलेली आहे. म्हणजे जिथे धन साठवलं जायचं, ठीक आहे, तेही किती प्रमाणात? खूप जास्त प्रमाणात. मग खूप जास्त प्रमाणात धन काय असू शकतं? सोने, नाणे, हिरे, जवाहरात. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारची धनसंपत्ती जिथे साठवून ठेवली जायची ती जागा म्हणजे ही. ठीक आहे, आणि ज्याच्यात ठेवली जायची ते हे रांजण, हे एक आणि हे. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय कुठे?
कास पठारला.
कास पठार सोबत आपण अजिंक्यतारा किल्ला पण करणार आहे. तर सध्या कास पठार हा खूप फुलांनी बहरला आहे, तर तो जो बहर आहे आणि का कास पठार हा वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ते आपल्याला बघायचं आहे. सोबतच आपण जाणून घेऊयात अजिंक्यतारा किल्ल्याचा इतिहास. तर बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून टाका अगोदर. आणि आपण प्रवासाला चालू करतोय आता.
सकाळचे वाजले साडेपाच, आपली बस आलेली आहे आणि आपण निघतोय डांगे चौकातून.
दामिनी काय करतोय आपण?
चहा पितो, चहा.
इकडे बघ. Welcome to इकडे ऐका. I have a surprise for you. Okay, so it was not in our plan, but we are covering. आपण एक वॉटरफॉल करत आहे.
बाई, छान प्रकार. त्याचं नाव आहे एकीव वॉटरफॉल. तर खूप छान छोटासा वॉटरफॉल आहे. खूप जास्त ट्रेक नाही करायचा, फक्त एक तास नाही, एक मिनिटाचा ट्रेक आहे. मंडळी, तर आमच्या प्लॅनमध्ये नसताना पण आम्ही आता इथे आलोय एकीव वॉटरफॉलला. तुम्हाला आमच्या पाठीमागे दिसत असेल तर तिथे एकीव वॉटरफॉल आहे. आपण थोडंसं जवळ जाऊन बघूयात.
आत्ता आम्ही आलोय हेरिटेज वाडीला, जिथे आमची नाश्ता आणि जेवणाची सोय आहे. वॉटरफॉल संपवून आम्ही इकडे आलो. वॉटरफॉल मस्त होता, छोटा होता पण छान होता. तुला कसं वाटलं?
अरे मस्त वॉटरफॉल. आणि हे पण जागा निवडण्यामागे कारण की एकतर निसर्गरम्य ठिकाण आहे आणि इथं त्यांनी जी ऑथेन्सिटी मॅट म्हणजे मेंटेन केली आहे ना की असं मनाला भावून जातं.
येस.
सो आता आमच्या बॅक साईडला पूर्ण अशी व्हॅली आहे. इथे हा प्रॉपर त्यांनी सिटिंग अरेंजमेंट केलेलं आहे. You can see इव्हनिंगला तर हे अतिशय अप्रतिम असणार आहे. या साईडला इकडे स्विमिंग पूल आहे आणि तिकडे मस्तपैकी हात बनवला आहे, असं हातावरती आपण जाऊ शकतो. तर आम्ही अक्षरशः एका हातावरती आहोत. <laughs> हो, मोरांचा आवाज येतोय म्हणजे तुम्ही समजू शकता.
मोराचा आवाज आलाय. हा
आणि या बाजूला तुम्हाला जो दिसतो हा पूर्ण विस्तीर्ण प्रदेश असा जो आहे तो कास पठार आहे, जिथे निसर्गाचा चमत्कारच म्हणाल की खाली पूर्ण कातळ असताना वरती फुलं आलीत, ते पण जवळपास साडेआठशे स्पेसीज आहेत त्यांच्या. I am excited, are you?
या.
या तर नाश्ता करू पटकन आणि आपण कास पठार गाठूयात.
कास पठारला आलेलो आहे आणि खूपच गर्दी आहे, अगदी मरणाची गर्दी आहे. म्हणजे मी दाखवतो तुम्हाला आता. असं वाटतंय की पुणे पूर्ण इथं तुटून पडलंय. <laughs> काय माहित महाराष्ट्र आलाय का अख्खा.
आम्ही गेट नंबर टू मधनं आलेलो आहे आणि प्रचंड गर्दी ती यासाठी आहे, कारण यावर्षी प्रचंड फुलं सुद्धा आलेली आहेत.
मंडळी, तर माझ्या पाठीमागे दिसते ती टोपली कारवी. कारवीतले काही प्रकार असतात, तीन प्रकार आहेत. त्यातली ही जी आहे ती छोटी असते, ही जास्त हिची हाईट वाढत नाही. ही टोपली कारवी, कारण हिचं जर बघताल तुम्ही तर असं एकदम गुच्छसारखा तो टोपलीसारखा, उलटी टोपली कशी ठेवलेली असते त्या आकारात ही कारवी फुलते. आणि ह्याला जे हे फुलं आलेत हे सात वर्षातून एकदा आलेत, म्हणजे आता आलेत ते याच्यानंतर परत सात वर्षांनी हे फुलं परत येणार आहेत. म्हणून ही जी कास पठाराची गर्दी आहे ती या फुलांनी ओढून आणलेली आहे.
आपण गेट नंबर दोन मधनं गेलो होतो आणि आता गेट नंबर तीन मधून निघालोय. आता आपण आलोय गेट नंबर एकला. तर इकडचं आपण एक्सप्लोअर करणार आहे, इथली फुलं आपण बघणार आहे. चला.
सध्या कास पठार पूर्ण भरलं आहे, खूप फुललं आहे, खूप जास्त चांगली फुलं आलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही येत असाल आज उद्या या वीकमध्ये कधीही किंवा हा व्हिडिओ बघताय तेव्हा, तर तुम्ही हे एक्सपेक्ट करून या की तुम्हाला चालायचं आहे, कारण गाड्यांचं इकडे जाम होतं आहे. सो तुम्हाला एक दीड किलोमीटर अलीकडेच तुम्हाला गाडी लावावी लागेल आणि तिथून पठाराकडे चालत जायचं आहे. सो चालायची तयारी ठेवून या, तरच तुम्ही छान प्रकारे एक्सप्लोअर करू शकता. मंडळी, तर जेवण झालं, आम्ही निघालोय आणि लोक सगळे बसमध्ये लगेच झोपलेत सगळेच.
हा, सगळे जाऊ.
बघा सगळं, आपण कुठे थांबलोय ती जागा ओळखा.
थांबू नका फक्त.
एक ऐतिहासिक वास्तू आहे, ज्याला माहिती झाला त्याने हात वर करा फक्त.
ओके, शोधा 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 पटकन शोधा
सेंटर सेंटरला सेंटर बघू, सेंटर गवत नाही वाढलं इथे.
शोधा शोधा शोधा.
सेंटर हाच आहे.
अरे गवतात शोधता का?
अबे थांबला, सेंटर हा आहे ना? नाही, दगड आहे आपण.
दगड.
तर मंडळी आपण आता एक एक गोष्ट किल्ल्याची एक्सप्लोअर करतोय.
हम्म
आपण दोन दरवाजे क्रॉस करून पुढे आलो. चुन्याचा घाणा बघितला, सगळ्यांना तो दाखवला, सगळ्यांना माहिती सांगितली.
सगळ्यांना माहिती सांगितली.
होप सो की ते नेक्स्ट टाईम जातील तर ते लक्षात ठेवतील, नेक्स्ट फोर्टवरती ते लोकांना सांगतील.
येस.
तसंच आता आणखीन एक गोष्ट आहे, आणखीन काही वस्तू आहेत ते आपण एक्सप्लोअर करूयात. हत्ती कशाचा प्रकार प्रतीक होतं?
ते बाकीचे
सत्ता.
बादशाह सगळ्या
खूप
इन
सत्ता.
जास्त
हा शत्रू.
सत्ता.
पॉवर, ठीक आहे, ताकद. आता लक्ष्मी आणि ताकद हे दोन हिंट दिले मी तुम्हाला त्या फुलांवरून, ठीक आहे. कसं आयडेंटिफाय करायचं कुठली वस्तू, लक्ष्मी आणि ताकद. आता त्याच्या आत आल्यानंतर ही ताकद तुम्हाला लक्ष्मी आणि ताकद ह्याच्याशी रिलेटेड काय असेल?
नाणे टंकसाळ.
बोला बोला, स्पीक अप. आत येताना कोणते शिल्प बघितले? दोन हत्ती आणि फुल होतं, जे की कमळाचं फुल. तो जो प्रकार आहे ना, आपण शाळेत पण तसंच काढत होतो, कमळ, आणि त्याच्यावरून आपण आयडेंटिफाय केलं की ते कमळ म्हणजे लक्ष्मी आणि हत्ती म्हणजे म्हणजे पॉवर, ताकद, त्याचं प्रतीक. बऱ्याच वेळेला त्या शिल्पाला एक नाव आहे, गजलक्ष्मी. गज म्हणजे हत्ती, लक्ष्मी, गजलक्ष्मी त्या शिल्पाचं नाव, ठीक आहे. जे आपण वास्तूवरती गजलक्ष्मी कोरले याचा सरळ रेफरन्स असा लागतो की तिथं धनसंपदेशी रिलेटेड काहीतरी गोष्टी घडायच्या, म्हणजे जिथे धन साठवलं जायचं, ठीक आहे, तेही किती प्रमाणात? खूप जास्त प्रमाणात. मग खूप जास्त प्रमाणात धन काय असू शकतं? सोने, नाणे, हिरे, जवाहरात, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारची धनसंपत्ती जिथे साठवून ठेवली जायची ती जागा म्हणजे ही, ठीक आहे. आणि ज्याच्यात ठेवले जायचे ते हे रांजण, हे एक आणि हे,
हम्म, मी म्हणलं रांजण आहे. आल्यालाच म्हणलं मी रांजण आहे.
ठीक आहे. मला सांगा मग याच किल्ल्यावरती का ठेवलं गेलं असेल?
स्टार्टिंगला तिथे लिहिलेलं आहे की अ, याला नंतर त्यांनी राजधानी म्हणून घोषित केलं होतं.
एक्झॅक्टली, राजधानी आहे म्हणजे हे जे व्यवहार आहेत ते त्या राजधानीवरती चालत असावेत. जर राजा तिथे आहे म्हणजे त्याचं मंत्रिमंडळ आहे, प्रत्येक खाता आहे, आणि म्हणजेच त्यांनी ते साठवण्याची जागा पण त्याच किल्ल्यावरती असेल. राजधानी आहे याच्यामुळे तो व्यवहार होतो. ठीक आहे, समजलं? इथे म्हणजे धन संप साठवलं जायचं आणि कशात साठवत होते तुमच्या डोळ्याने बघू शकता, ठीक आहे. जे तुम्ही स्टोरीजमध्ये ऐकलं असेल, मूवीजमध्ये ऐकलं असेल, कोणी सांगितलं असेल अरे रांजण असायचे.
होय, उठ, घर आलं.
<laughs>
सो फायनली एका मोठ्या दिवसानंतर आम्ही परत घरी आलो आहे.
येस,
तर हां, आपण चालू केलं होतं का एकी वॉटरफॉलपासून. खूप सुंदर वॉटरफॉल होता, कास पठारही पाहिलं, भरलेली फुलंही पाहिले. त्यानंतर आपण
अजिंक्यतारा केलाय.
अजिंक्यतारा किल्ला पाहिला, सनसेट पाहिला इतका सुंदर.
तो रिटर्न येताना आम्ही चहा वगैरे घेतला आणि जस्ट चहा संपला होता तर इतका पाऊस सुरू झाला, इतका पाऊस सुरू झाला की आम्हाला थोडा वेळ वेट करावा लागला आणि त्यानंतरही कंटिन्यू पाऊस सुरू होता. सो आमची बस खूप स्लो आली कारण घाटाचा रस्ता होता, हायवे होता ॲक्च्युली, <laughs> आणि त्यामुळे लेट झालं.
हो, आणि आत्ता आमचे बारा वाजलेत.
येस, <laughs>
<laughs> सो
सकाळची तीनला उठलेलो, ते आत्ता रात्रीचे बारा वाजले, आता जाम थकलोय. <laughs>
जाम थकले, झोपायचे. पण तत्पूर्वी तुम्हाला हा आमचा प्रवास कसा वाटला, जी आम्ही माहिती दिली, जो कास पठार तुम्हाला दाखवला, ते कसं वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
या
आणि तुम्हाला वेळ भेटला तर नक्की जा, कारण सध्या कास पठार हा खूप छान आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला काही हेल्प लागली तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, आम्ही तुम्हाला प्लॅन पण सजेस्ट करू शकतो. बाकी subscribe करायला विसरू नका.
yes, yeah, so do like, share and subscribe.
Thank you for watching.